पर देश देख रहा है, एक अकेला मोदी कितनों को भारी पड़ रहा है, ये देश देख रहा है. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोलो सियावर रामचंद्र की जय. श्रीराम जय जय श्रीराम. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना मी विनम्र वंदन करतो आणि संपूर्ण जगात नेतृत्वाचा एक नवा आदर्श निर्माण करणारे आणि करोडो देशवासियांचे प्रेरणास्थान नरेंद्र मोदी आज इथे उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनापासून या कल्याण नगरीत स्वागत करतो. कालच मोदीजींचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही वाराणसीला गेलो होतो. मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी, त्यांना मत देण्यासाठी आतुर झालेली जनता आम्ही पाहिली, त्यांची उत्सुकता पाहिली, त्यांचं प्रेम पाहिलं आणि खऱ्या अर्थाने अभिमान वाटला की असे आपले देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्हाला देखील संधी मिळाली. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. खरं म्हणजे नरेंद्र मोदीजी हे जनतेच्या हृदयातले प्रधानमंत्री आहेत, बरोबर आहे ना? जनतेच्या हृदयातले प्रधानमंत्री आहेत. त्यांच्यासारखा प्रधानमंत्री यापूर्वी झाला नाही, यापुढे होऊ शकणार नाही. आणि म्हणून मोदीजी हिंदुस्तान का अभिमान है, हिंदुस्तान का गौरव है. आज मुझे मोदी जी से जब भी मिलता हूँ तो मुझे हरिवंश राय बच्चन 14 पूर्वी, पण 2014 नंतर मोदीजी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा या कल्याणमध्ये आले. हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे, हे भाग्य आहे. आणि आज त्यांचं इथं पाऊल पडलेला.
Bhiwandi, कल्याण आणि ठाणे देखील त्यांच्या येण्याने आपण जिंकल्याचं आहे अशा प्रकारचं या ठिकाणी माहोल तयार झालेला आहे. मोदीजींच्या आशीर्वादाने कपिल पाटील आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे हे विजयाची हॅट्रिक करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. ही निवडणूक बांधवांनो भगिनी ही कपिल पाटील किंवा श्रीकांत शिंदे यांची नाही, ही निवडणूक देशाचं भवितव्य घडवणारी आहे, ही राष्ट्राचं भवितव्य घडवणारी आहे, ही राष्ट्र घडवणारी आहे, देशाचा विकास घडवणारी आहे, देशाची प्रगती घडवणारी आहे. आणि ही एक मोदी सरकार आणणारी निवडणूक आहे आणि म्हणून देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारी निवडणूक. त्यामुळे कपिल पाटलांना मत म्हणजे मोदीजींना मत, डॉक्टर श्रीकांतना मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून देशात सर्वत्र मोदी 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 हा गजर ऐकू येतोय, पण भरकटलेले विरोधी पक्ष रोज मोदीजींच्या नावाने शिव्या शब्द देतात, त्यांना टार्गेट करतात. पर देश देख रहा है, पर देश देख रहा है, एक अकेला मोदी कितनों को भारी पड़ रहा है, ये देश देख रहा है. प्राण जाए पर वचन न जाए, ही मोदीजींची ओळख आहे. उन्होंने एक बार कह दिया तो कह दिया. उन्होंने कहा 370 कलम हटाऊंगा, हटवलं की नाही? ते म्हणाले या देशात राम मंदिर बांधणार, बनवलं की नाही? आणि म्हणून जो वो कहते हैं वो करते हैं, उसको मोदी कहते हैं. देशाला महासत्ता करण्याचं स्वप्न ते पूर्ण करणार म्हणजे करणार, हा विश्वास आणि ही मोदी गॅरंटी आहे. आणि म्हणून विरोधकांच्या प्रत्येक भाषणात मोदीजींवर टीका टिप्पणी असते. मोदीजी प्रत्येक सभेत भारताच्या उज्ज्वल भविष्याचं विजन सांगतात, विजन मांडतात, देश कसा पुढे न्यायचा, देशाची प्रगती कशी करायची आहे, सेवा, समर्पण आणि गरीब कल्याणासाठी काम करणारे नरेंद्र मोदी, भारताला विकासाची नवी दिशा देणारे नरेंद्र मोदी, दहशतवाद्यांच्या आतंकवाद्यांच्या मुसक्या बांधणारे नरेंद्र मोदी, भ्रष्टाचाराचा खात्मा करणारे नरेंद्र मोदी, देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारे नरेंद्र मोदी, देशातील 140 कोटी जनतेला आपलं कुटुंब, आपला परिवार मानणारे नरेंद्र मोदी, महिलांना आत्मसन्मान आणि आत्मनिर्भर करणारे नरेंद्र मोदी, तरुणांच्या हाताला काम आणि उद्योगांना संजीवनी देणारे नरेंद्र मोदी, विकासासोबत विरासतही जपणारे नरेंद्र मोदी, सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानला धडा शिकवणारे नरेंद्र मोदी आणि लहान मुलांमध्ये लहान होऊन रमणारे नरेंद्र मोदीजी, ही त्यांची ओळख आहे. विकास पुरुषांची असंख्य रूप देशाने पाहिली, अनुभवली. त्यामुळे 140 कोटी जनतेने त्यांना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याची गॅरंटी घेतलेली आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. इंडिया आघाडी पराभवाच्या भीतीमुळे पूर्णपणे परखडली आहे, पूर्ण बिथरली आहे. त्यांच्या नादाला लागून उबाठा कोण आहे माहिती आहे ना? उबाठाने पाकिस्तानची हुजरेगिरी सुरू केली आहे. मुंबई बॉम्ब स्फोटाचा आरोपी इक्बाल मुसा याला निवडणुकीमध्ये प्रचारात उतरवले. त्यांच्या मिरवणुकीत पाकिस्तानचे झेंडे फडकू लागले. हे दुर्दैव म्हणजे कमरेचा सोडून डोक्याला गुंडाळल्यावर लाज तरी कशी वाटणार? म्हणून माझं मत काँग्रेसला देणार म्हणून अभिमानाने सांगतात. बाळासाहेबांच्या मनाला किती वेदना होत असतील, बाळासाहेबांना किती यातना वाटत असतील. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान झाला तरी चालेल, बाळासाहेबांची बुद्धी भ्रष्ट झाली असं म्हणणारे समाजवादी चालतात. काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन होऊ देणार नाही आणि पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे असे सांगणारे फारुख अब्दुल्ला चालतात. हे तुम्हाला चालणार आहे? हे तुम्हाला चालणार आहे? आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांवर अतिशय प्रचंड श्रद्धा असलेले आपले मोदीजी, त्यांनी नेव्हीच्या ध्वजावर शिवमुद्रा उमटवली. सिंधुदुर्गात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला. त्यांच्या कार्यकाळात आग्र्यात शिवजयंती साजरी झाली. शिवरायांना अभिप्रेत असलेलं सुराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न आपले आदरणीय मोदीजी करतायत. आणि म्हणून bhiwandi तून कपिल पाटील यांच्या कमळासमोरचं बटन दाबा आणि कल्याणमधून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा धनुष्यबाण दाबा. 20 तारखेला सकाळी 7ला मतदान करा आणि या दोघांना दिल्लीत पाठवा. मोदीजींचे हात बळकट करा. अब की बार, अब की बार, फिर एक बार.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
श्री नरेंद्र मोदी जी इस सम्मान का स्वीकार करें. आदिवासी कलाकारों द्वारा बनाई गई वारली हस्तकला की फ्रेम एवं गदा देकर माननीय प्रधानमंत्री जी का यहाँ पर स्वागत करेंगे माननीय मंत्री श्री कपिल पाटिल जी एवं माननीय सांसद डॉक्टर श्रीकांत शिंदे जी एवं श्री प्रकाश पाटिल जी, उपनेता शिवसेना.